एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील हिवरगाव पावसा येथे मोफत डोळे तपासणी शिबिर पार पडलं. नेत्रज्योत फाउंडेशन आणि भाजपा शाखा हिवरगाव पावसा यांच्या संयुक्त विद्यमानं या शिबिराचं आयोजन केलं गेलं. परिसरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरात डोळे दुखण्याची लक्षणं, सतत डोळे दुखणे, चक्कर येणे, अंधुक दिसणं, डोळ्याला पाणी येणं, डोळे लाल होणं, डोकं दुखणं, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, काचबिंदू, लासूर, डोळ्यातील पडद्यावर चरबी वाढणं, तिरळेपणा यासारख्या आजारावर शिबिरात मोफत तपासणी केली गेली. तर पुढील उपचारासाठी आणि शस्त्रक्रिया करण्यासाठी रुग्णांना मोफत आनंदऋषी हॉस्पिटल अहमदनगर या ठिकाणी पाठवलं गेलंय. जैन सोशल फेडरेशनचे आनंदऋषी नेत्रालयातील नेत्रतज्ज्ञ doctor Bhalerao, doctor Gaurav Nikam, doctor Agarwal, doctor Shinde, doctor Pande यांनी रुग्णांची तपासणी केली. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी संगमनेर तालुक्याचे माजी अध्यक्ष तसेच देवगड देवस्थानचे विश्वस्त काशीनाथ पावसे, गणेश दवंगे, केशव दवंगे, सुभाष गडाख, सुजाता दवंगे, मच्छिंद्र गडाख, कैलास दिवटे, गणेश पावसे, यादवराव पावसे, गोरक्षनाथ पावसे, प्रकाश पावसे, अनिता दिवटे, किरण पावसे, सुरेश पावसे, मच्छिंद्र पावसे, सचिन सस्कर, चंद्रशेखर गडाख, उत्तम जाधव, विलास पावसे, अशोक पावसे, अशोक गोफणे, बजरंग पावसे, रवींद्र पावसे, देवराम पावसे यांसह मान्यवरांनी परिश्रम घेतले. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.